राह दिखाए वो मुश्किल में ज्ञान की ज्योत जलाते हैं, सही गलत की दे पहचान, जीना हमको सिखाते हैं। हो गुरु बिना है ज्ञान कहाँ, लोग यही बतलाते हैं। सींचा हो खुद माली ने वो फूल कहाँ मुरझाते हैं।
सागर बंधारा, Bhadravati Iron and Steel Works, Mysore Sandal Oil आणि सोप फॅक्टरी, म्हैसूर विद्यापीठ, बँक ऑफ म्हैसूरची निर्मिती विश्वेश्वरय्या यांनी केलेली आहे. बंगळूरमध्ये 1917 साली त्यांनी शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज देखील स्थापन केलेलं आहे आणि या संस्थेला नंतर त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. ते केवळ इंजिनियरच नव्हते, तर ते म्हैसूरचे 19वे दिवाण देखील होते. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक क्षेत्रात इंजिनियर हा शब्द असतोच, मग ते कुठल्याही क्षेत्रात असू दे. ज्या ठिकाणी टेक्निकल गोष्टी असतात, तांत्रिक बाबी असतात, त्या ठिकाणी इंजिनियर असतात.
सुटला. त्याचबरोबर त्यांनी भारतात अनेक धरणे व पूल यांची बांधणी केली. त्याच्यातील काही मुख्य उदाहरणे म्हणजे म्हैसूरमधील कृष्णराजसागर धरण, तसेच पुण्यातील खडकवासला जलाशय धरण. त्याचबरोबर हैदराबाद शहराच्या संपूर्ण उभारणीचे श्रेय हे फक्त विश्वेश्वरय्या यांनाच जाते. तर भारतातच नाही तर जगातल्या अनेक देशांमध्ये साजरा केला जातो. अभियंते हे विज्ञान आणि तंत्र.
नजर स्वतःकडे ओढून घेतली. हे काम तसे पहिलेच होते, पण सर्वांनी त्यांचे खूप कौतुक केले. अशी त्यांनी अनेक कामे आपल्या कौशल्याने पूर्ण केली. त्यातीलच एक म्हणजे पाकिस्तानमधील सक्कर जिल्ह्यातील जलशुद्धीकरणाचे काम. त्यांनी हेही काम अगदी कौशल्याने आणि जनतेसाठी केले. यातून त्यांची देशभक्ती आपल्याला दिसून येते. त्यांनी बांधलेल्या धरणांमध्ये भारतातील सर्वात मोठे धरण म्हणजे कृष्णराज सागर धरण. 124 फूट उंच आणि 48 अब्ज घनफूट पाणी साठवण्याची क्षमता असलेले हे धरण भारतातील सर्वात मोठे धरण म्हणून ओळखले जाते.
आईपासून ते चंद्रावरील कचरा गोळा करण्यासाठी गेलेल्या माणसापर्यंत ही जी सगळी यंत्रणा राबत असते आणि त्यांच्या पाठीमागं जे हात असतात ते म्हणजे अभियंता. विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन चाकी किंवा चार चाकी चालवता आणि या वयात तर जरा खूप वेगानं चालवता.
एखादी गाडी तुमच्याकडे दिली आणि तुम्हाला जर सांगितलं इथून हातकणंगलेला जाऊन यायचं आहे फक्त 15 मिनिटात, गाडी चांगली असेल तर सहज शक्य आहे. फक्त गाडी तुमच्या हातात देताना सांगणार आहे मी, या गाडीला ब्रेक नाही. शक्य होईल का? गाडी चालवायचा प्रयत्न तरी कोणी करेल का?